अप्पा गावडे, त्याचबरोबर आपण ज्यांची आपले प्रतिनिधी म्हणून निवडून आपण ज्यांना निवडलेलं आहे असे सर्व 65 मुख्य मानकरी, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या सर्व कामामध्ये पुढाकार घेतला, आमचे गावडे साहेब आहेत, दिनेश आहेत आणि आपण सर्वजण, बापू तुम्ही सर्वजण, आता सगळ्यांची नावं घेत नाही. एक गावाची एकी कशी असावी याचं उत्कृष्ट उदाहरण जर कुठलं असेल तर ते चौकुळ गाव आहे हे यातलं सिद्ध आहे. आणि अगदी रामभाऊ असल्यापासून मी चौकुळला येतो, भरत गावडे असल्यापासून चौकुळला येतो. चौकुळ गावचं वैशिष्ट्य असं आहे की रात्री तुम्ही जर 1 वाजता गेला तरी 1 वाजता गावातली मंडळी उठणार, जेवण करणार आणि तुम्हाला जेवायला वाढणार आणि ते सुद्धा चांगलं वाढणार. हे प्रेम मी कुठल्याही गावामध्ये बघितलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला मी आंबोली आणि गेळेचा प्रश्न सोडवला त्यावेळेला तुमच्या गावाचं म्हणणं असं होतं की आमचं गाव वेगळं आहे, आमची कबुलायत ही कधीही रद्द झाली नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला वंश परंपरेने आमचं गाव राखायचं आहे, त्या गावामधला निसर्ग राखायचा आहे, त्या गावामधली एकी राखायची आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही जे काही सोल्युशन दिलेलं होतं गावाने ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांच्या सहकार्याने रेकॉर्ड टाईममध्ये आपलं जे आवश्यक पत्र आहे ते तुम्हाला आता मी कलेक्टर साहेबांच्या ताब्यात देतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की मी पत्र आपल्याला वाचून दाखवतो, कारण तुमचा GR मी पूर्वीच काढला लिहून, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की कशा तऱ्हेने वाटप करायचं हे चौकूच्या गावाने ठरवावं. ते तुम्ही ठरवल्याबरोबर ताबडतोब तुम्हाला संमती शासनाची प्रदान करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत की मौजे तालुका सावंतवाडी येथे महाराष्ट्र शासन निव्वळ कबुलायतदार व कबुलायतदार जमिनीस खाजगी वन असलेला शेरा कमी करून ती लाभधारक शेतकऱ्यांना वितरित करणे व वितरित करण्यासाठी समिती गठीत करण्यास मान्यता मिळण्याबाबत हा आपलाच प्रस्ताव गेलेला होता. शासनाचे 8/3चं पत्र आहे, त्याच्यानंतर प्रस्ताव आहे तो 3/9चा आहे आणि 16/9चं कोकण आयुक्तांनी त्यांना पाठवलेलं पत्र आहे, याचा रेफरन्स त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी पाटील साहेब आल्यानंतर आणि तावडे साहेबांनी आपला चार्ज हँडओव्हर करताना आदरणीय देशमुख साहेबांचं काम इथे आहे का नाही कार्यालय, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब जिल्हा परिषदेचे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा मनापासून स्वागत करतो. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मौजे आंबोली चौकुळ गेळे तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग कबलातदार गावकर येथील जमिनीचे वाटप करण्याच्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्णयानुसार शासनाने दिनांक 26/7/2023 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे मौजे आंबोली व गेळे येथील कबलातदार गावकर